आली बाई आषाढीची वारी न आली बाई आषाढीची वारी. मला काय जायाचं माहेरी न मला काय जायाचं माहेरी. तेथ भाऊ भावजया न तेथ भाऊ भावजया. आई बापाची सेवा करीन, आई बापाची सेवा करी. तिथं माझी पंढरी ग खरी, तिथं माझी पंढरी ग खरी. आली आषाढीची वारी, आली आषाढीची वारी. मला जायाचं माहेरी, मला जायाचं माहेरी. साधू संत झाले गोळा, साधू संत झाले गोळा. तिथं गणगोताचा मेळा ग, गणगोताचा मेळा. आली आषाढीची वारी, आली आषाढीची वारी. मला जायाचं माहेरी ग, मला जायाचं माहेरी. माझ्या न माहेरात बाईन माझ्या न माहेरात. विठ्ठल रुक्मिणीचा मठ, विठ्ठल रुक्मिणीचा मठ. कीर्तन होतंय मोठं ग, कीर्तन होतंय मोठं. बंधू माझ्यान पाहतेत वाट ग, बंधू माझ्यान पाहतेत वाट. आली आषाढीची वारी, आली आषाढीची वारी. मला काय जायाचं माहेरी ग, मला जायाचं माहेरी. माझ्या न माहेरात बाईन माझ्या न माहेरात. कीर्तन भजनाचा नाद, कीर्तन भजनाचा नाद. टाळ मृदंगाचा आवाज बाई झंझणतो वानात. रान भजनाचा आवाज बाई दणदणतो रानात. आली पंढरीची वारी, आली पंढरीची वारी. बाई मला जायाचं माहेरी ग, मला जायाचं माहेरी. कीर्तन चालू झालं, कीर्तन चालू झालं. बोलतीन भाऊजया ग चला जाऊन कीर्तनाल. बोलतीन भाऊजया ग चला जाऊन कीर्तनाल. आली आषाढीची वारी, आली आषाढीची वारी. मला जायाचं माहेरी ग, मला जायाचं.